बोला आता.
बोलू.
हा.
डोण्या पुजारी भक्तीला गेला कर्नाटकात. तिथनं भक्ती करत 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 गाव आला, इकडे यायला होता.
गडमुडशिंगीकडे आला?
नाही, कॉर्नरात आला.
हा.
कॉर्नरात आल्यानंतर देव त्याच्या अलकनूरात आल्यानंतर देव त्याच्या ह्याच्या लोकरी जाळ्यात बसला विंशात. हे त्या पुजारीला माहीत नाही. दगडा गुंडीहून ह्यात बसला, लोकरी जाळ्यात. तिथं जसा येईल तर त्याला वजं होणार. मग वजं होईल झालं की खाली ठेवणार, बकरी जरा हिंडणार आणि उचलून उचलून घ्यायला लागला की आणि जड लागणार, उचलणार नाही. मग ती गुंडी काढणार, ती फेकणार.
फेकणार आणि येऊन बसणार.
आणि येऊन बसणार, त्याला माहीत नाही ते. असं करत ते सगळं वसत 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 पार इकडे वाशीला आला. लय जागी जागी असताना वाशीला आला.
कोल्हापूरच्या वरत.
वाशीला आल्यानंतर तिची सेवा कोण करणार? धनगर पोरांनी एक खोळ लावलं त्यानं. बकरी सगळ्या शिवारात झाली, तिची ढोल वाजवाली, वालुकार आली आणि बकरीच्या आवाज आली. मग चावडला बकरी आणली. मग बादशाही राजात धनगरे बोलवून घेतली, तुम्ही रोज नुकसान करायला म्हणशाल.
बकरी दुसऱ्याच्या रानात
मग तुमच्यासारखे चार पंच जाऊन बघितली नुकसान किती केली ते, तर काहीच खाल्लेलं नाही. बकरी तर चरल्यात पण काहीच खाल्लेलं नाही. मग ते त्यांच्या बाबांनी काय केलं, ही पोरं देवाला नाद लागली म्हणून ती गुंडी उचलली आणि पाण्यात नेऊन टाकली, ढात टाकली.
बस बस, माहिती.
ढात टाकल्यानंतर, ये बाबा.
हा, ये ये.
ढात टाकल्यानंतर गावाला अंधारी पडली, वाशी गावाला. अंधारी पडल्यावर बादशाह राजाला याद झाली की आमच्या गावाला अंधारी किती पडली.
कशामुळे पडली?
कशामुळे पडली? ये इथं जरा बस, ही जरा सांग रे. पडली सर, गावाला अंधारी का पडली? मग त्याच्या काजीला बोलवून घेतला. काजीला बोलवून घेतल्यावर त्यानं पोथी काढली, बघायला लागला. त्याला देवानं माव दावली.
असं असं झालंय.
दात
औरंगजेबाचं संस्थान होतं त्यावेळेस.
हो.
मुघलांचं राज्य होतं.
हा, मग त्यावेळेला बादशाहीनं दाबी दिली त्यांना ते काजी वाचायला लागला आणि ते झिटून पडला.
मुघलांचं राज्य, बरोबर आहे.
पडला, झीट गेल्या, उठून बसला. उठून बसला, असं कसं काय झालं? तर मला देव खाई, हे भूत मला खाईत होतं म्हणून मागं सरून पडलो. मग आणि दुसरे हे काढ लावलं.
पोथी पुराण.
पोथी पुराण. ती काढलं, ते कुणा कुठल्या धर्मातलं भूत आहे सांग म्हणता ते. मग त्याला दिसायला धनगर धर्माचं भूत. मग त्या काजीने धनगर धर्माचं भूत सांगितलं. सांगितल्यानंतर दोघं धनगर त्यानं कारभारी होते, त्यानं बोलवून घेतली. तुमच्या धर्माचं भूत आमच्या नगरीला लागले, ती काढायला पाहिजे.
संताजी शेटगारी,
माकुजी रणगा.
ही दोघं.
ही दोघं जण बोलवून घेतली, त्यांना ताकीद केली, नाही जरी तुमचं भूत वळील असा तर टोपही तोंडाला देणार तुम्हाला. असे भ्या घातल्यानंतर ती भ्याली. मग ते ज्या ज्या ह्यात डोण्याची आलता ती त्याला कळाली. कळेल ती तशीच मागं आली आणि ती डोण्यात आली. तो डोण्यानं काय केलं, देवानं मला काय सांगितलं नाही आणि मी आता राजाला जाऊन सांगू काय? म्हणून त्याने काय केलं, अस्तुरी घेतली, बकरी घेतली आणि आडमार्गानं वाघापूरला निघून गेला. काय संतोष शेटग्या माकुरान गेला, बघतोय तर डोण्या नाही. आता काय करायचं? आणि परत बादशाही आला आणि म्हणली की आम्हाला 3 दिवसाची मुदत द्या.
मग बादशाने 3 दिवसाची मुदत दिली. मग आता देव कोकण बंदराला देव कुठला हुडकायचा? मग ज्योतिबा त्यांच्या मनात आला, मग ध्यानात आला त्यांच्या. ज्योतिबाकडे गेले. ज्योतिबाला हाक्याकडे सांगायला गेले, आमच्या गावाला अंधारे पडले म्हणून. तर ढोवातल्या देवाला जाऊन ज्योतिबाला ताकीद केली, दोघं धनगर तुझ्या लिगाट येईल, त्याला काय खानाखुणा सांगायची नाहीत. खानाखुणा सांगितलं तर बोटानं दावलं तर तुझं बोट काढीन, तोंडानं दावलं तर तुझं जीभ काढीन, डोळ्यानं दावलं डोळं काढीन, असं देवानं त्याला आणि भ्या घातलं आणि होता येऊन ढोवात बसला.
ढोवात बसला.
बसल्यानंतर ती गेली तिथं ज्योतिबापाशी. मग देवा असं असं दर्शन घेतलं, मग आमच्या गावाला अंधारी पडल्या आणि संकट तुम्ही काढायला पाहिजे. ते म्हटलं, माझ्यानं काही संकट निघणार नाही, माझ्याहून खालचं जावा घुणकी गावाला, धयाप आहे, तिथं तुमचं संकट निघेल. तिथनं पळत धनगर घुणकीला गेली. घुणकीला गेली, तिथं बी जाऊन देवानं सांगितलं की बोट करून जावशीला, तोंडानं सांगशीला, सांगायला नाही, भ्या घातलं, देवाला बी ताकीद केली.
भ्या घातलं.
तिथं घुणकीत गेली, दर्शन घेतलं, देवाला हकीकत सांगितली. देव म्हटला, माझ्यानं काय होत नाही, माझ्याहून खालतं धयापशीत आहे बावची गावाला, तिकडे जावा.
धयापशीत आहे म्हटले.
तिथं गेली, तिथं बी जाऊन देवानं ते सांगितलं.
तेच सांगितलं.
ते सांगितलं, ते पण जाऊन दर्शन घेतलं.
धयापशिदाने बी पुढलं.
धयापशिदाने बी म्हटलं की माझ्यानं काही लिगाट तुमचं तुटणार नाही, इथनं तुम्ही भादुल्याला जावा. भादुल्याला शिद आहे, तिथं जावा.
भादुल्याला धुळशीद आहे.
मग भादुल्याला धुळशीद आहे, तिथं गेला. तिथं आई पहिले ही जी धुळशी आई कातच बसली. मी पुजारी आलं, म्हटलं कुठल्या गावचं काय बाबा? तर आम्ही वाशीचं आहे, आम्ही इकडे आलो, आमच्या गावाला अंधारे पडले आणि धुळशीकडे आलो. अरे बाबा, धुळशी तुमच्या गावाकडे आहे, हळदी कांडगावला मेंढरं घेऊन गेलाय, तिथं तुम्हाला भेटेल.
तुम्हाला हुडकून बघा जरा गाव.
तिथं गावल. मग तिथनं धनगरांनी वाशीला आलं, राज्यात राहिलं, ते देवाकडे चाललं. ते गावात आलं.
कांडगावात गेलं. गावातनं कांडगावात गेलं.
कांडगावात गेलं, कांडगावात धुळशीला हुडकायला.
हुडकायला धुळशीदाला.
तिच्या आधी स्वप्नात येऊन सांगितलं.
तिथनं काय झालं, धुळशीदाच्याकडं स्वतःवर कनी दोघं जण संताजी आणि माखुजी रांगेने ज्यावेळी भादुल्याचा मार्ग, ज्या ह्याचा मार्ग दावला हळदी कांडगावचा, त्यावेळी हळदी कांडगावला धुळशीद कनी मेंढ्या घेऊन चारणीला गेला होता. चारणीला गेलेल्या जागेला आईने सांगितल्याप्रमाणे तिने काय केलं, तिथं घोटभर पाणी पिलं आणि तिने पायाचा अनवाणी मार्ग रात्रीचा प्रवास चालू केला. आणि एवढ्यात काय झालं, धुळशी ढोवातल्या देवाला कळालं की दोन्ही दोघांनी हळदी कांडगावचा मार्ग धुळशीदाचा धरलाय म्हणल्यावर ढोवातला देव तिथनं निघाला. अंगात बंदाचं कुडतं घातलं, वारू किल्या कुलप्याचा सजीवला, वारूवर सज्ज झाला आणि देवानं वाशी जुडलेले हळदी कांडगावला आला. आला आणि धुळशीत झोपलेल्या जाग्याला येऊन उशा पायशाला बसला. एकदा उशाला, एकदा पायशाला बसला. धुळशीदाला बोलू लागला, हे धुळशीदा, वाशी नगराला 3 दिवस झाला मी ढोवात आहे, आलास तर तूच काढायला यायला पाहिजे, तुझ्या वेगळं कोण मला काढणार नाही. तेव्हा दोघांची इमान बाग झाली. झाल्यावर
तू आधी म्हटला, मी काय येणार नाही, तू माणूस देवाची, मी तुझ्या नादाला लागणार नाही.
लागणार नाही.
नाही म्हटलं, आडं जोड आला, तुझ्याशिवाय माझी महिमा वाढणार नाही, मला वर कोण काढणार नाही.
धुळशीदा तूच काढ.
मग ही ह्याच्या संग ती आली, गेली सकाळपर्यंत त्याला घेऊन आली.
देवानं वचन घेतलं आणि होता तसा ढोवात देव गेला.
धुवात गेला.
एवढ्यात कनी पहाटे झाली, उजाडले. उजाडल्यावर धुळसीद झोपला तर एवढ्यात कनी हे दोघ जण धनगर तिथं येऊन धुळसीदाच्या मेंढ्यापाशी पोचले.
पोचले.
त्यावेळी धुळसीद काय तर खोडतर करत होता, ढाळा डोळा इकडे तिकडे कोकरी पाजी करत होता.
मेंढीची कुडतर सगळी करत
त्या जाग्याला आल्यावर धुळसीदाचं जाऊन गच्च दोन्ही संता शेंडग्याने आणि माकुजरांनी पाय धरले आणि अरे बाबा तुम्ही कुठल्या गावचं? त्यावेळी सांगू लागले की आम्ही दादा वाशी नगराचं आहे. वाशी गावाला अंधारी 3 दिवस झालं पडल्या, गाईचं वासरू गाईला मिळणार, माईचं लेकरू माईला मिळणार आणि आमच्या गोडाच्या मोठा आले आणि आमच्या गळ्याला कडासनं आले, एवढं कडासनं काढायला लागतंय.
काढायला पाहिजे.
3 दिवसाचा हुकूम आहे.
त्यावेळेला शिव धुळसीद म्हणू लागला, बाबा माझा 5 दिवसाचा मेंढ्याचा रोजचा एक मेंढी येते आणि रोजची एक ही होत्या, तेव्हा मला नाही जमायचं, नाही देवा हे तूच काढायला लागते म्हणल्यावर मग देवानं शरण आल्यावर हे झालीत. आणि मग धुळसीदानं आपल्या मेंढक्याने सांगितलं, बाबा यांचं काय असेल ते आम्ही काढतो. आणि वाशीला त्या संताजी शेंडग्याबरोबर आणि माकुजी रानग्याबरोबर गेलेला आहे. मामा सांगा पुढे.
मग त्यानंतर गेल्यावर बादशाह घेऊन गेले ते संतू शेंडगा माकू शेंडगा त्या धुळशीदाला. त्यावेळेला ह्याचं भवईचं कॅस डोळ्यावर पडलेले, दाढीच्या छाती पडलेले, पिंगत मिशा, धारूळ डोळे. त्यावेळेला राजा म्हटला की ही कुठला देवऋषी, कसा देवऋषी म्हणायचा? तर मग राजा बायको म्हणली ह्याचं देवऋषी तोंड कुठं आहे?
घंटाडा देवऋषी
मग भवईचं कॅस त्यांनी पाठीमागे टाकले आणि तोंड दावलं. दावल्या म्हटला राजाला खात्री पटाय पाहिजे. ते म्हटला कसं काय देवऋषी कसा ओळखायचा? बादशाही म्हटल्यावर काय? ते म्हटला खरोखरच मी देवऋषी आहे. हाय म्हटलं माझ्या पागाला सबळ गाभणी घोडी आहे, त्या घोडी पोटात काय सांग, तर अमुक अमुक रंगाचा शिंगा आहे सांग.
पिल्ल कसलं आहे ते सांग.
कपाळाला मोरा, कपाळाला मोरा, शेपटाला निवडुंगा, चारी पाय साका, असा घोडा
गाभण घोडला कपाडा टिका
हे त्यानं त्या पुजाऱ्यानं सांगितलं बादशाला.
शिंगा आहे तिच्या पोटात.
बादशानं घोडी फाडली. ते
बादशाह नाही पडली. मग ते म्हटला तसं सांगून जमणार नाही, म्हटलं घोडी जबा करून फाडून मला धावायला पाहिजे. त्यावेळेला देवाचा भंडारा टाकून त्याने घोडी जबा फाडली, शिंगरू बाहेर काढले आणि हुतेच्या वर शिंगरू हाय तुझं.
हाय तसं होतं त्याने सांगितलेल्या प्रमाणे
मग हुतेची करायला पाहिजे. हुतेची केली, भंडारा टाकला आणि घोडी खोण खोण करत उठली.
हाय तशी पाहिजे.
उठून उभं राहिली आणि
मग त्याच्यावर कळालं की ह्यो देवरजी कसा आहे
मग देवरी खरोखर हाय.
खरा आहे देवऋषी.
मग म्हटलं तुझा खाना दाना काय सांग.
सांग.
पोत्यान पोती लिंबू, पोत्यान पोती नारळ, ज्याची ड्युटी बसाय पालखी, ही सगळी देवाकडे राजाकडे बाला बलुदार पाहिजे सगळी
12 बलुदार
हे मागून घेतलं आणि मग
राजाकडे मागून घेतलं. राजा कबूल झाला सगळे द्यायला काय पाहिजे ते. आणि मग डॉकडे गेली.
धुवातनं काढताना बी त्याला लई संकट आलं.
मग डॉक्टर गेली. मग तिथे गेल्यावर ह्यो हातवाले देव येईना. मग
सात्या सरांनी अडवला.
वर काढाय बघताला सात्या असर अडवला. मग आमच्या बंधूला कुठे नेतो म्हणून नाही, तो ह्यानं दोनशे उडी मारल्यानंतर त्यानं ख्याल लावलं त्याला, मला अमकं पाहिजे तमकं पाहिजे. 2 दिवस गेले. मग दोषीच म्हटला की तू येणार काय, माझी मेंढऱ्याकडे मी जाणार आहे, येणार नाही मी चाललो बघ. मग आता सोडून गेल्यावर ही झोप राहणार. त्यानंतर काय केलं, जावे सर म्हटला, निम्म्यात आलं म्हटला सातव्या सर आलेला, आमच्या बंधूला कुठे नेतो. ते म्हटला 3 वर्षांनी नियमान तुम्हाला हळदी कुकाचा मान परली सोडीन, एक नारळ फोडीन आणि एक नारळ परली ठेवीन आणि 7 खणाई परली बांधून तुमचा हळदी कुकाचा मान देईन.
तुमचा बंधू तुमच्या भेटीला आणीन.
देईन.
मग ज्याच्यानी ते मान दिल्यावर ज्याच्याने सोडला. मोहरा आला आणि म्हटला मला माणसाला रगात पाहिजे. कोण?
देव.
देव
देव म्हणाला धुवा तर भूता तू.
चल म्हटला देतो माणसाला देव. ती बी जरा तिथे खरोखरचा होता नाही, देतो चल म्हटला.
धुळशीत देव बी खरोखरचा होता.
चल म्हटला. वर आला, वर आल्यावर तटला, मला रगात माणसाला पाहिजे. तवर धावऱ्या धनगर आपलं सर्वांची काय आली अशी ती बघत उभारलेली.
जळणाच्या मुळे घेऊन जाते राहू.
आला वरनी घोंगड्या दशी दशी तुटली, काकान बांधलं आणि हातात दिलं. हातात दंग्या धनगरानं ती अंगात भरलीच की ते भरल्यावर लागला नाचायला आणि हातात घेतला मारून पोटावर चिकळी उडली आणि घात पडली.
चिकळी उडली, चारा करून आला लगेच देव.
चल म्हटला तू माणूस मागा नाही रगात मागितला.
रागात मागितले, माणूस मागितलेला नाही,
कोण? दिवशीच म्हटला तू माणूस मागितला रगात मागितला, रगात दे चल.
तुला रागात दिलंय, ते कुणाचं बी असू दे.
मग
माणसाचं रगात मागितलं, माणसाचं रगात दिलंय.
रगात दिले, तू काय माणूस मागितला नाही.
मग तिथं ते बनकर पैदा झाला
मग ती बनकर पैसा ते आमच्या कुळी आले बघा,
हत्यारा खेळत्याला.
असं झाले.
असं होऊन त्या देवाला बाहेर काढलंय
मग
बाहेर काढून
धुळशीदानं.
तिथे राहिला. मग ती थापन केली, ती गाव गोळा करून थापन झाली.
देवाला उजेड पडला परत आणि देव वर आल्यावर मग ती थापन बिपन केली तिची
मग ती देववर आला, ती गावाच्या अंधारी गेली. गेली मग सगळे ते काय करायचं ते सगळं केलं, सगळं झालं. त्यानंतर ती त्याला 2 गावं काबीज करायची.
जवळ जुळणारी
थांबजा, 2 गावं काबीज करायची, एका गावाला माझी महिमा वाढणार नाही. म्हणून त्या देवानं काय केलं की ह्याला ख्याल लावलं.
धुळशीदाला
मग तिथं हळदी काढायला अंधार पाडले, हे पाऊस गेलेला, बकरी चारा नाही. मग ती दिवशी चारा बघायला फिरायला सगळीकडे.
सगळीकडे.
मग इथं मुरशिंगला चारा पाऊस लागला होता, चारा झालता. इथं बघितला नाही, आता मुरशिंगला जायचं. मुरशिंग जायचं म्हटल्यानंतर ह्याला दोषीला सांगितला मी आता इथे राहणार. दोषी तिकडे आला मेंढरा चारायला.
चारा बघून मागे गेला, मेंढर हालीला. हिथं बकरी रिळभर चारायचा, इथं दड्डीला घालायची आहे, तिथं आहे बघा.
जागा आहे तिकडे पलीकडे.
पलीकडे आहे जागा, तिथं बकरी संध्या दड्डीत घालायचा आणि जाऊन पाणी घालून सेवा करून यायचा.
वाशीला देवाला पाणी घालून यायचं.
मग देवाला कनवाळ आली की तू बुरशीला राहणार, रोज माझी सेवा करणार, असं कसं काय जमतं? देवा तू मला पाहिजे, मी तुला पाहिजे. मला काय कथा शीन कथा नाही, आता तुला शीन म्हणजे मुरशिंग येणार, तुला शीन कथा नाही काय नाही, मला शीन कथा, तू मला पाहिजे, मी तुला पाहिजे, असं म्हटला. मी तुझं मुरशिंगला आलो तर मग काय देवा बरं होईल, मी मुरशीला येतो, तू येऊ नको. म्हणजे देवाला कनवाळ आली तिची, तू चालत काय येऊ नको, काय मोठं काय फिर असायचं आहे.
मया आली, दया आली त्यावेळी.
मग मीच येतो तिथं, मग ये म्हटला. मग काय बरं झालं म्हटला देवा. म्हटला मग शिव आला की दोनशे तिकडे, इकडे आला, रात्र वाट बघितली, देव आला नाही. 2 दिवस वाट बघितली, आला नाही. यानं काय केलं, खोरणी टिकवलं होतं, देवाला काढणार नाही. तू गेला वाशीला आणि आता न्यायचं म्हणलं नाही, उकरायचं चालू केलं. जसा उकरला तसा देव खालीच चालला, खाली चालला.
जास्त खाली चालला.
देवा मी काय तुला आता नेल्याशिवाय सोडणार नाही, हे का आता ऐकत नाही म्हटलं देवानं. आणि एकदम किकाळ मारली आणि अंधार हे उजीर पाडला, म्हणजे पेटत नाही काय असं गेलं. गाव सगळं मग पाणी बिणी विजवायचं आणि पळत आलं वाशी गाव, काय पेटलं म्हणून. तिथं आल्या लगेच देवानं सगळं शांत केलं आणि त्याला पाठमोरी धरला. कोणाला धुळशी झाला. काय मग बघितलं माणसानं, काय नाही म्हटल्यावर मागे गेली, काय नाही पेटलेलं, गेली माघारी. म्हणला कोण बी येईल आणि कुठल्या बी देवाला कोणतरी नेईल, असं नाही मी येणार, मी यायच्या नियमाने येतो आणि तो काय असा नाही हे करू नको. मग कसा कवा येणार, तर मी येतो उद्या आणि तू जा म्हणून मग त्या धुळशाला घालवला. मग तू आल्याला देवा मला कसं करणार, कोण दोषीच म्हटला, तू तिथं मुर्शीला आलं मला कसं करणार, तर ती तुझ्या मेंढरात पांढरी हा काजळी मेंढी आहे, वा जलमची वांज आहे, ती मेंढी मी आल्यानंतर वरडीत येईल आणि मी ज्या त्याला गुंडी माझी आहे त्यावरती या दुधाच्या चढ धार लागते, म्हणजे वांज बरं काय, दूध तिला फुटेल, मेंढी वरडत येईल, माझ्या याच्यावर दूध गळल, ती देव तू वळी
वांज मेंढी म्हणजे म्हणजे तिथं मी समजायचं की मी तिथं आलोय.
आलो त्या दुधावरून तू ओळखायचं, असं त्यानं ह्याला देवाला सांगितलं, धुळशाला सांगितलं देवानं.
देवाला सांगितलं.
मग इथं वाट बघत बसला, मध्ये नाही वेळा देव तिकडं आला, तिथे बी ताकीद केलं, मी मुर्शीकडे जाणार आहे, तिथे बी सांगितलं तर दोन गावं काबीज करणार आहे. मग अंधारमध्ये राहून दे. मग हा तिथं ते काय केला की कळंब पाचगाव नाव घेतलं. कळंब पाचगाव.
कळंबा कळंबा पाचगाव.
कळंबा पाचगाव कोल्हापूर नाव घेतलं. ती ते ह्यात मापात बसलं.
जुळलं नाही.
जुळलं नाही. मग उचकाव ही अशी गावं मापात वाशी मुडशिंगी केली.
वाशी उचकाव केलं.
मग ती त्याला जुळल्यानंतर तो इथं येऊन स्थापन झाला.
जुळलं. स्थापन झालं.
मग ते दुधाई गुंडीवर दूध पडल्यावर त्यांनी ते स्थापन केलं. ती पूजा करा. त्याला म्हटलं अशी पूजा माझी करायची नाही. गावात जायचं, 12 बलुदार, पाटील, कुलकर्णी, चौगले, मगदूम सगळे घ्यायचे.
छत्री, लिशान, कैटा, ढोल, डमाम सगळं घ्यायचं.
छत्री, लिशान, ढोल, डमाम सगळे घ्यायचं आणि मला वाजवत
बसवायचं. मग तर देवानं तुळशीरान गेला, चावडीच्या कट्ट्यावर बसला. चावडीच्या कट्ट्यावर सगळं पंच बलिवलं, 12 बलिदान केलं.
12 बलिदार केलं.
वाजत गाजत त्याला आणून इथं स्थापन केला.
इथं झाला आता इथं.